हक्काच्या माते आमच्या हक्काच्या लढेंगे, लढेंगे. अंशकालीन स्त्री परिचर यांना किमान वेतनचा कायदा झालाच पाहिजे. आज धुळे जिल्हा महाराष्ट्र राज्य अंशकालीन स्त्री परिचर संघटनेच्या वतीने धुळे जिल्ह्यात आणि तसेच महाराष्ट्र राज्यभर जेल भरो आंदोलन, धरणे आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन कशासाठी? अंशकालीन स्त्री परिचर ही जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात व उपकेंद्रात नर्सेसला मदत करण्यासाठी ही नियुक्ती यांची झाली आहे. तसेच यांच्या मागण्या आहेत, अंशकालीन स्त्री परिचरांना शासकीय सेवेत समाविष्ट करण्यात यावे, अंशकालीन स्त्री परिचर यांना मानधन वाढ झाली पाहिजे, त्यांच्या वारस हक्कास त्यांच्या जागेवर नियुक्ती केली पाहिजे आणि जे आरोग्य विभागाने मानधनवाढीचा प्रस्ताव सादर केला आहे तो मंजूर झाला पाहिजे. यासाठी आज रोजी धुळे जिल्हा अंशकालीन परिचर स्त्री परिचर संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे आणि मायबाप शासनाने या अल्पमानधनावर काम करणाऱ्या या अंशकालीन.